घरी येऊ. पण तिचं स्वतःच जर असून जर तिला याच्या त्याच्या दरवाजात हिंडायला लागत आहे, खोलीवाले पण राहून नाही देत. तुम्ही सांगा, अशा मुलांचा जन्माला येऊन फायदा आहे का काही? मेलेले बरे नाही का?
मग यांचा तो सख्खा मुलगा आहे का?
सख्खा मोठा मुलगा आहे तो.
मोठं आहे.
आणि त्याला कदरच नाही हो, आईची नाही तर स्वतः आम्ही तर मरोय, पण स्वतःच्या आईची नाही त्याला फार.
आम्ही तिघ जण बहीण भाऊ, वडील वारल्याच्या नंतर तिघांची पण लग्न केले, तिघांना मुलं बाळा झाली, सगळे शाळेत बिळेत जायला लागले. मग मारून आणून घराच्या बाहेर काढले जमिनीसाठी.
बरं असं जर उभं राहिलं ना, असं विटा घेऊन हान, दगडी फेकून मार त्यांना पण आणि मला पण मार तसंच परत मग.
आज पण काही जरी झालं ना तरी आम्ही इथं हलणार नाही, मरू जगू काही हो. यांनी सुद्धा न्यायाच्या प्रवृत्तीत राहून काहीतरी न्याय द्यायला पाहिजे ना.
नाहीच अजिबात जबरदस्ती बसवलेलं आहे. आणि नाही जर साहेबांनी न्याय दिला ना आम्हाला आज, आम्ही इथून हटणार नाही फार, नाही म्हणजे नाहीच हटणार फार. काय होईल ते होईल फार मग.
आम्ही चुकीचे आहे ना, त्यांनी आमच्यावर कंप्लेंट करावं, कुठं पोलीस स्टेशनला पण करावं, काही करावं, पण आम्ही हलणार नाही इथून.
काय कोणाला करा बोलवा मग. वेळ आली का आम्हाला रूम मालकांनी 4 दिवसात रूमा खाली करायला सांगितलं, आम्ही जाणार कुठे?
का बरं, काय काय कारण?
ते सोसायटीचं का आई आजारी पण आहे आणि त्यात मेन म्हणजे सोसायटीचा प्रॉब्लेम पण झालेले आहे तिथं.
आई आजारी
त्याने सांगितलं तुम्ही 4-4 दिवसात रूमा खाली करा, तुमची आजी आजारी त्याच्यामुळे आम्ही इथे ठेवू शकत नाही. मग मी जाणार कुठे, मग कुठे घेऊन जाणार आहे त्यांना? मग आमचं स्वतःच असतं, आम्ही तिथे घरात राहिलो असतो ना.
त्यांना भीती वाटते रूम मध्ये जर काही जर झालं आईला तर मग दुसरं भाडं.
याचं काय
शासनाचं परिपत्रक दिलं, हा आदेश दिलता का?
त्याच्या आधीच्या बीडीओनी शासनाचं परिपत्रक दिलं होतं, ठीक आहे, आदेश नव्हता.
हा आदेश नव्हता. मग त्यांनी तुमच्या डोळ्यात पण माती टाकली, हा, आणि ह्या नोंदी लावून घेतल्या. आणि आता तुम्ही जर त्या दिवशी 8 दिवसात, 8 दिवसात मी करून देतो, 8 दिवसाचे समजा, हा पण मग त्याच्या आधी पण आम्ही समजा किती दिवस तुमच्याकडे येत होतो.
मी दिलं ना, मी अहवाल दिला, ऑर्डर दिला, ठीक आहे. त्याच्यानंतर ऑर्डर दिल्यानंतर झालं कसं की ते अपिलात गेले आहे डेप्टी सीओ कडे, ठीक आहे. तर त्यांनी असं म्हटलंय की आम्ही चौकशी करतो की जे झालं ते योग्य झालं आहे, ठीक आहे.
हा
आता जर ते तुमचं चौकशी झाल्यावर जर तुमचं असेल तर तुमचंच नाव चढणार आहे, नाहीतर मग हे परत परत एंट्री चेंजेस केल्यासारखं होईल ना.
अहो सर, तो तिथं पण डोळ्यात धूळ टाकतोय का? आम्ही कलेक्टर पर्यंत, काल कलेक्टर पर्यंत पण आम्ही जाऊन आलेलो आहे, तिथपर्यंत काहीच लेटर लिहिलेलं नाहीये.
हे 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 कलेक्टर सरांचं काम नाही आहे, हे सीओ सरांचंच काम आहे, ठीक आहे.
हा.
सर एक मिनटं. आपण यांना उपोषण सोडायला आपण वेळ दिला होता.
हा
तुम्ही म्हणले 8 दिवसात आपण चौकशी लावून काय असेल ते आपण करतो. त्याच्यात आपण काय कारवाई केली सर?
तर अहवाल तयार केला ना आपण, ऑर्डर दिला होता, त्याच्यानंतर ऑर्डरच्या अगेन्स्ट ते अपीलमध्ये गेले.
हां, नाही नाही, ऑर्डर तो तुम्ही दिली, त्यानंतर ग्रामपंचायत नोंद टाकली का नाही टाकली?
एकच मिनिट.
हो हो हो.
द्या ना साहेबाकडे पत्र परत.
मला एक साईडने न्याय देतात आणि एका साईडने हात मिळवणी करते लगेच. हा?
तुमच्या तोंडावर गोड बोलायचं, मागून लगेच गळ्यात हात
काय म्हणलं, एका साईडने आम्हाला तुम्ही म्हणता न्याय तुमचं करून
पण
घालायचा, असं आहे.
देतो.
त्यापेक्षा ना मरू दे ना, घरी पण तिला त्रास आहे, इथं पण तिला त्रास होणार आहे.
मग काय?
मेली नाही तर शिवजन्मभूमी सगळे कागदपत्रांची पडताळणी होणार आणि न्याय कुठंतरी भेटणार. एखाद्याला मेल्यानंतर भेटतो, एखाद्याला जिवंत असताना भेटतो, पण भेटणार. म्हणतो ना तिथं मुलांना ठेवायचं का नाही ठेवायचं, हे मुलंच तिला समजा मारून हाणून घराच्या बाहेर काढतात.
मग
मग आता मी मुलगी असून मला सांभाळायची पाहिजे ना तिला. हा, लाजा वाटल्या पाहिजे.
तुम्हाला दोघीला राहत अधिकारी.
फोर व्हीलर मध्ये काही हिंडा त्यात सरपंच म्हणून काय लायकीचे हे सरपंच आहेत का लायकीचे? हा, जीव दिला पाहिजे ना अशांनी.
भ्रष्टाचारी सरपंच.
भ्रष्टाचारी सरपंच. आई कुठे आहे? हे तुमची लायकी काय हे आधी पहा तुम्ही.
पैसे भरून वशील लावून काहीतरी काम करून घ्यायचं, बाकी काय नाही.
हा,
पैसे द्यायचे, काम करून घ्यायचं आपण.
वरतीच चाललंय सगळ्यांना. गरिबाला न्याय राहिलेला नाही आता, पार गरिबांना न्यायच नाही राहिलेला, नाही राहिलेला.
हा, दुसरी मग गरीबाला नाही राहिला नाही हे मला म्हणायचं. गरीबाला नाही राहिला नाही, गरीबाचं राहिलं नाही सरकार.
फक्त जिथं पैसा भेटतो तिकडे त्यांच्याकडे लक्ष देते ते.
हा,
आज 5 महिन्यापासून आम्ही जवळजवळ तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन फिरतोय.
गरिबांना न्याय दिलाच नाही यांनी अजूनपर्यंत.
असं नाही का सरकारी हॉस्पिटल, सगळे खाजगी चांगल्या हॉस्पिटलमध्ये का आई ठीक व्हावा, ती जमिनीचं काय नाही, याचं तिची नावं बुडवायचं चाललंय इकडे.
आता आम्ही हटणार नाही, ते आमचा यांचं यांना भेटलंच पाहिजे. फार मी जाणार कुठे त्यांना घेऊन आता या परिस्थितीत कशी.
का
बरं माझे मुलं दोन्ही शाळेत आहेत, त्यांना सुद्धा धमक्या देतोय.
चाललंय तुमच्या राज्यात या गडबडी.
हा,
तुम्ही प्रांत तुमच्या राज्यात या गडबडी चालली एक दिवळ आता इथं.
अहो प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांनी सगळ्यांनी अहवाल दिलाय का नावं लावून घ्या, आणि हे आता इथे यांचं आडवं चाललंय.
हे बघ, तुम्हाला प्रांताला अर्ज दाखवू का?
सरपंच त्याला लुबाडायला पैसे भेटतात, मग तो दुसऱ्यांना लुबाडायला देतो. पण अरे त्या आईचा विचार आहे का नाही काही? हा,
10 वर्षापूर्वी पण तेच त्यांचं आईचं घर आहे ना, त्यांनी फिरून घेतलं होतं. आम्ही कोर्टात केस लढून लढून त्या 3 वर्षांनी ते आमचं आमच्यासारखं झालं. आणि आता परत तुम्ही 10 वर्षांनी परत ते घर फिरून घेताय.
पण तिथं सुद्धा न्यायालयाच्या डोळ्यात पण यांनी धूळ टाकली होती का नाही 5-6 वर्ष. आज राहणार कुठं ती?
तुम्ही किती वाजता आले म्हटले सकाळी?
सकाळी 11 11:30 वाजेपासून येत आहे.
BDO कार्यालयात सकाळपासून इथेच आहे का?
हो भेटले,
आणि BDO साहेब भेटले नाही का तुम्हाला? मग काय म्हणाले ते?
करून देतो फक्त बोलते ते.
रडू नका ताई, रडू नका.
फक्त सांगते तुम्ही थांबा 8-15 दिवस म्हणून. आम्ही कवर थांबा, आम्हाला रूम मालकाने रूम खाली करायला सांगितले. आम्ही जाणार कुठे? आज आज स्वतःच घर असं तर घेऊन गेले असते सासूला घरात. जाणार कुठे त्यांना घेऊन सांगा. औषध खाऊन मरण्याची वेळ आणली पण यांनी आमच्यावर.
BDO साहेब नमस्कार. हे.